श्रावण महिना हा अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा समजला जातो. या महिन्यात निसर्ग आपले सौंदर्य खुलवत असतो. सगळीकडे हिरवळ पसरलेली असते. झाडांना, वेलींना फुले फळे लागतात आणि नद्या, धबधबे ओसंडून वाहत असतात. हे दृश्य खूपच मनमोहक आणि सुंदर दिसते. श्रावण महिन्यात धार्मिक व्रतवैकल्ये यांना खूप महत्त्वाचे मानले जाते. याच महिन्यात अनेक भाविक सोमवारच्या दिवशी उपवास करतात. शिवमंदिरात जाऊन मोठ्या भक्तिभावाने शिवशंकराची पूजा वगैरे करतात. ग्रामीण भागात बऱ्याच ठिकाणी श्रावण महिनाभर यात्रा सुरू असते. त्यानिमित्ताने धंदेकरू लोकांना उत्पन्नाचे साधन उपलब्ध होते. तसेच शंकराची सेवा देखील होते. या महिन्यात नागपंचमी, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जन्माष्टमी, गोपाळकाला हे सण येतात. या सणांमुळे कुटुंबात एकोपा, आनंद आणि प्रेमाचे वातावरण असते. श्रावण महिन्यात निसर्ग व मानव यांचे नाते अधिक घट्ट होते. शेतकऱ्यांची शेतीही भरभराटीने फुलते. भक्तिमय आणि आनंददायी वातावरणामुळे मला तर हाच महिना खूप आवडतो. श्रावण महिना हा भक्ती, संस्कृती, निसर्ग सौंदर्य आणि सण यांचा सुंदर मिलाप असणारा महिना आहे. त्यामुळेच मला हा महिना खूप खूप आवडतो. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.